नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
भारत बंद होता. म्हणजे सुप्रीम कोर्टाने जे जजमेंट दिलं त्या जजमेंटला निकाल आहे तो, आणि बराचसा त्यांनी ॲडवाईस जर म्हणून सगळा तो निकाल आहे, परंतु त्याचे दुष्परिणाम होणार आहेत. कारण ज्या प्रकारे या देशामध्ये आता यांनी जो प्रश्न विचारला की आरक्षणाची सुरुवात झाली त्यापासूनच काँग्रेसनं याला नकारात्मक घेतलेला आहे आणि ही काँग्रेसचीच भूमिका होती. म्हणून एकोणीसशे एकोण एकावन्नपासून या आरक्षणाला दुरुस्त्या सुरू झालेल्या आहेत. आणि हे आरक्षण आताचं जे आहे म्हणजे जो निकाल आहे हा हा सरळ सरळ हे षडयंत्र आहे. आर एस एसला या देशामध्ये आरक्षण नको आहे, O B C S C S टीचं, एस सी एस टीचंच नाही ओ बी सीचे सुद्धा. आपल्याला माहीत आहे की मंडल आयोगाचंही वेळेस बी जे पी आणि काँग्रेस एक होऊन त्यावेळेस मंडल आयोग जो लागू केला होता ओ बी सी सरकार पाडलं. तर या अनुषंगाने जो एकवीस ऑगस्टचा जो निर्णय आला होता त्याच्या विरोधात पूर्ण भारत बंद केला होता आणि आम्ही सर्वांनी संविधान चौक इथे भारत बंदमध्ये सामील झालो होतो. कंटिन्युटी कुठल्याही तुमच्या लढ्याची कंटिन्युटी पाहिजे, नाहीतर एक दिवस तुम्ही फक्त प्रतिकात्मक काय कार्यक्रम केले, प्रतिकात्मक आंदोलनं केली तर त्याचा प्रभाव काही दिवस टिकतो, नंतर तो राहत नाही. म्हणून हा प्रभाव सातत्याने राहावा. विशेषतः या निकालामध्ये जे उपवर्गीकरण केलेलं आहे अनुसूचित जाती जमातीचं आणि क्रिमिलेयर लावण्याचं, हे जे दोन प्रकार जे आहेत या दोन प्रकारावरती या यामुळे जाती जाती संघर्ष होणार हे निश्चित आहे. काही जाती म्हणतात की चांगलं झालं, काही जाती म्हणतात की नाही हे चुकीचं आहे. चुकीचं याच्यासाठी आहे की तुमची अनुसूचित जाती आहे, अनुसूचित जातीमध्ये महाराष्ट्राचा विचार एकोणसाठ जाती आहे. एकोणसाठ जातीमध्ये काही मोजक्या जातीचं भलं झालं म्हणतात, त्यांचं कल्याण झालं, बाकीच्या जातीचं हे नाही झालं. आपण विचार जर केला साठ टक्के महाराष्ट्रामध्ये Buddhist converted Buddhist, Maharashtra converted Buddhist यांची लोकसंख्या साठ टक्के आहे. मग जर समजा उद्या जर समजा याचं कॅटेगरायझेशन जर झालं तर नुकसान कोणाचं होणार आहे? यांचं नाही होणार आहे. यांना तर जो आठ टक्के वाटा आहे तेरा टक्क्यामधला तो मिळणारच आहे. या सर्वात जास्त नुकसान होणार आहे ज्या बिलकुल कमी लोकसंख्यावाल्या ज्या गट आहेत किंवा जाती आहेत त्या तुमचं सर्वात जास्त नुकसान होणार आहे. ते स्पर्धेमध्ये का नाही आले हा प्रश्न आहे. सरकारनी कुठल्याही ज्या जाती म्हणजे हा सरकारचा अधिकार असतो की एखाद्या जातीचा किंवा एखाद्या वर्गाचा किंवा एखाद्या समाजाचा विकास जर झाला नाही तर त्याच्या विकासासाठी त्यांनी कल्याणकारी योजना आणायला पाहिजे. शैक्षणिक बाबतीत त्यांनी पुढाकार घेऊन त्यांच्यासाठी शैक्षणिक सुविधा उभ्या केल्या पाहिजे. स्पर्धा परीक्षामध्ये तो तयार झाला पाहिजे, त्यासाठी त्यांनी स्पर्धा परीक्षेचे आयोजन केले पाहिजे.
एकटाच असा समाज जो आहे की बुद्धिस्ट किंवा कुठलाही एखादा चर्मकार समाज, ही जी लोकं गेले स्पर्धेमध्ये आलीच, शिक शिक्षण घेतलं. बाबासाहेबांनी सांगितलं होतं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्याचा त्यांनी तो तंतोतंत पालन केलं आणि म्हणून आज ते स्पर्धेत तर आलेच आहेत. कॅटेगरीच्या बाहेर जाऊन ओपन कॅटेगरीमध्ये सुद्धा ते यायला लागलेत आणि तेव्हा त्यांनी आरक्षण विरोधकांनी परत हे केलं का ओपन कॅटेगरीमध्ये यांचा समावेश करू नये, कारण त्यांच्यासाठी स्पेशल रिझर्वेशन आहे, त्या ज्या कॅटेगरीचं असेल त्या कॅटेगरीचं त्यांनी जावं. अशा प्रकारच्या आरक्षणाला विरोध त्या सातत्याने सुरू आहे आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की आमच्यामध्ये कुठल्याही जाती जातीमध्ये संघर्ष होऊ नये. जाती जातींना आम्हाला सांगायचं आहे की आपण सगळे बंधुभावाने राहायला पाहिजे. म्हणून आमचं याचं एक हे आहे, आंदोलनाचं सूत्र आम्ही ठरवलेलं आहे की जाती तोडो, समाज जोडो, देश जोडो. या अंतर्गत आमची ही म्हणजे रॅली जी होणार आहे आणि या पंधरा सप्टेंबरला जो इथं राष्ट्रीय आरक्षण परिषद घेतली आहे त्यामध्ये उद्घाटक म्हणून भाऊसाहेब वाघचौरे शिर्डीचे आहेत, ते पूर्वी कास्ट्राईबचे पदाधिकारी पण होते आणि आता दुसऱ्यांदा ते खासदार झालेले आहेत, तर ते उद्घाटक म्हणून राहणार आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजे कास्ट्राईबच्या ज्या दोन याचिका दाखल केलेल्या आहेत आपण पदोन्नतीच्या आरक्षणासाठी, त्या लढ लढवणारे ज्येष्ठ विधिज्ञ म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये श्रेयस गच्चे आहेत ॲडव्होकेट, ते मुख्य वक्ता म्हणून पहिल्या सत्राला उद्घाटन सत्राला असणार आहेत. आणि प्रमुख अतिथीमध्ये हे बाकीचे मंडळी आहेत, त्यामध्ये प्राध्यापक विशे सर आहेत, अनेक आहेत, आपल्याला ते पूर्ण दिलेले आहेत. तर आमचा ह्या राष्ट्रीय आरक्षणाच्या परिषदेमध्ये ही एकूणच आरक्षणाचं धोरण केव्हापासून लागू झालं, त्याचे कशा प्रकारचे परिणाम होत गेले, त्याचे दुष्परिणाम आहे की सकारात्मक परिणाम आहे, याचं सर्व विचारमंथन आम्ही ज्या तीन हे ठेवलेले आहेत परिसंवाद, त्या परिसंवादाचा विशेष आमचा आहे एक ऑगस्टच्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या अनुषंगाने होणारे दुष्परिणाम, उपाय त्याच्यावरती काय असावेत. तरुणांच्यासाठी एक स्पेशल सत्र ठेवलेलं आहे, त्यामध्ये बेरोजगारी म्हणजे O B C S C S टीच्या आरक्षण आणि खाजगीकरण आणि बेरोजगारी यासाठी विशेषतः तरुणांचं एक सत्र ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तरुणच त्याचा अध्यक्ष असेल, तरुणच त्यांचे प्रमुख वक्ते असतील.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.